पंढरीत पक्ष नाही, व्यक्तिमत्व जिंकतंय. प्रभाग 1 मध्ये किंगमेकर ठरणार लखन मधुकर चौगुले, जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद, सामाजिक कार्याची भक्कम भिंत. पंढरपूर नगरपरिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 1 मध्ये यंदा एक वेगळं चित्र दिसत आहे. अपक्ष म्हणून उभे राहिलेले नगरसेवक लखन मधुकर चौगुले हे नाव सध्या प्रभागात मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे. राजकीय पाठबळ नसतानाही सामाजिक कामांच्या आधारे उभं राहिलेलं त्यांचं व्यक्तिमत्व नागरिकांमध्ये सकारात्मक चर्चा निर्माण करत आहे. गेल्या अनेक वर्षापासून लखन चौगुले यांनी केलेल्या विविध उपक्रमांनी प्रभागातील अनेकांना थेट हातभार दिला आहे. रुग्णवाहिका व्यवस्था, रक्तदान शिबिरे, सार्वजनिक समस्यावर सतत पाठपुरावा, महिलांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी केलेले उपयुक्त उपक्रम या सगळ्यामुळे ते सामाजिक कार्यकर्ते म्हणून आधीच ओळखले जातात. त्यांनी अधिकृतपणे निवडणूक रिंगणात उतरल्याची घोषणा होताच प्रभागात नवीनच उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. चौगुले यांनी प्रभागातील गटगळी, वाद, पक्षीय भिंती यापेक्षा काम आणि प्रामाणिकपणा महत्त्वाचा असल्याचा संदेश दिला. त्यांच्या या भूमिकेला युवा, महिला वर्ग आणि सर्वसामान्य नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. प्रभागातील अनेकांनी सांगितले की संकटाच्या काळात सर्वात आधी धावून येणारा माणूस म्हणजे नगरसेवक लखन मधुकर चौगुले. हीच प्रतिमा त्यांच्या अपक्ष निवडणूक लढवण्यामागची सर्वात मोठी ताकद मानली जाते. निवडणुकीच्या दृष्टीने प्रभाग क्रमांक 1 मध्ये आता रोचक व सकारात्मक स्पर्धा पाहायला मिळणार आहे. अपक्ष असूनही प्रभागातील जनतेशी असलेला थेट संपर्क, सातत्याने केलेली मदत आणि स्वतःचा स्वच्छ चारित्र्यवृत्ती या कामगिरीच्या जोरावर लखन मधुकर चौगुले यांनी निवडणुकीत भक्कम उमेदवारीची नोंद केली आहे. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्या गाठीभेटी, संवाद आणि छोटेखानी बैठका यांना उत्तम प्रतिसाद मिळत असून प्रभागात त्यांच्या उमेदवारीची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. प्रभाग क्रमांक 1 मध्ये अपक्ष लखन चौगुले यांच्या उमेदवारीने निवडणूक अधिक रंगतदार होण्याचे संकेत स्पष्टपणे दिसत आहेत.